श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवीन विषय म्हणजे 30 मार्च पासून चैत्र नवरात्र सुरू होते. आपण म्हणजे वर्षभरामध्ये 4 नवरात्र पाळतो, तर त्यातले 2 नवरात्र हे गुप्त नवरात्र असतात आणि 2 नवरात्रीपैकी एक चैत्र नवरात्र आणि दुसरं शारदीय नवरात्र. शारदीय नवरात्र आपण मोठ्या प्रमाणात सगळेजणच उत्साहाने साजरं करतात, परंतु चैत्र नवरात्र हे म्हणजे सगळेच साजरे करतात असं नाही. तर ज्यांना माहिती आहे तर त्यांनी आवर्जून, म्हणजे अद्याप माहिती नव्हती परंतु तुम्हाला आता माहिती झाली तर आवर्जून तुम्ही चैत्र नवरात्राचे सुद्धा म्हणजे या काळामध्ये सुद्धा आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची मोठ्या प्रमाणात सेवा करावयाची असते. ज्या पद्धतीनं शारदीय नवरात्रामध्ये आपण 9 दिवस आईच्या 9 रूपांची सेवा करतो, त्याच पद्धतीनं चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला 9 दिवस आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करावयाची आहे. तर ती सेवा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला करावयाची आहे. मग ते पारायण असो, कुंकुमार्चन असो, जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या सेवा आपल्याला ह्या चैत्र नवरात्रीचं औचित्य साधून करावयाच्या आहेत. तर काही माझ्या बंधू भगिनींना त्यांचं कुलदेवी कोणती आहे हे जर माहिती नसेल तर त्यांनी आपल्या नजीकच्या केंद्रात, आपल्या जवळपास जर एखादं स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर अशा केंद्रात जाऊन तुम्ही तुमचं नाव गोत्र सांगून तिथे चौकशी करा, तर निश्चित तुम्हाला तुमच्या कुळाची कुलदेवी कोण आहे हे निश्चित कळेल. कारण आपल्याला कुलाचार कुलधर्म पाळायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला आपलं कुलदैवत आणि कुलदेवी कोण आहे हे माहिती असायला हवं. जेव्हा तुम्ही आर्ततेने आईला हाक मारून तुमची कुलदेवी शोधायला सुरू करता तर निश्चित आई सुद्धा तेवढ्याच तीव्रतेने, तेवढीच ओढ तिच्या पण मनात असते आणि ती सुद्धा आपल्यापर्यंत येण्याची म्हणजे आपल्यापर्यंत येण्यासाठी उत्सुक असते. त्यामुळं तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही आवर्जून तुम्ही तुमची कुलदेवी कुलदैवत कोणतं आहे हे जाणून घ्या. आणि जर तुमच्या जवळपास केंद्र नसेल तर तुमच्या नातेवाईकांमध्ये जे वयोवृद्ध लोक आहेत अशा लोकांना विचारा. कारण म्हणजे कुलदेवी माहीत नाही याचा अर्थ म्हणजे काही दत्त संप्रदाय आहेत, तर काही वारकरी संप्रदाय आहेत, तर काही मांडव पंथाची लोक असतात. मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. कारण ही लोक म्हणजे कुलदैवत आणि कुलदेवी ही वेगळं नाही, तर वारकरी म्हणतात की विठोबा म्हणजे पांडुरंगच माझं कुलदैवत आहे, तर दत्त संप्रदाय म्हणतात की दत्त महाराज कुलदैवत आहे, तर मानव पंथाचे म्हणतात की आम्ही श्रीकृष्णालाच भजतो तर आमचं श्रीकृष्णच आमचं कुलदैवत आहे. परंतु असं नाही, तर प्रत्येक कुळाला कुलदेवी आणि कुलदैवत हे दोन्हीही असतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत, त्या 3.5 शक्तिपीठापैकी एक ही आपली कुलदेवी आहे. तर ती कुलदेवी कुठली कुलदेवी तुमची आहे तर ही तुम्ही जाणून घ्या. तुम्हाला सुद्धा मोठ्या प्रमाणात कुलदेवीच्या कुलदेवतेचा सेवा करायला मिळतील. कारण ज्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदेवतेची सेवा नाही तर अशा घरामध्ये कुठलीही कार्य ही यशसिद्धीपर्यंत जात नाहीत, तर कुठलंही चांगलं कार्य लयाला जातं. त्यामुळं आपल्या घरावरती, आपल्या संसारामध्ये आपल्या कुलदेवताचा कुलदेवीचा वरद हस्त नित्य आपल्यावर असायला हवा, तरच आपल्या घरामध्ये सुखसमाधान समृद्धी नांदते. सगळ्या गोष्टींबाबत आपल्या हातामध्ये यशसिद्धी प्राप्त होते. त्यामुळं आपल्याला जर कुलदेवी माहीत असेल तर निश्चित आपल्याला सेवा करता येते. म्हणून हे जाणून घेण्याचा पहिल्यांदा प्रयत्न करा. तर आता आपण आपल्या विषयाकडे जाऊयात. तर आपल्याला चैत्र नवरात्री कधीपासून कधीपर्यंत साजरं करावायचं आहे, ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला काय सेवा करावायच्या आहेत आणि ह्या सेवा कुणी करावायच्या आहेत याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया, किंवा याबद्दल जी माहिती मला आहे ती मी तुमच्याशी शेअर करते. शारदीय नवरात्र आपण मोठ्या आनंदात उत्साहात आपण साजरं करतो. 9 दिवस 9 रूपं आपण आईची वेगवेगळ्या प्रकारची 9 रूपं भजतो. तर चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला आईच्या 9 रूपांचं किंवा आपल्या कुलदेवीचं पूजन करावयाचं असतं. तर म्हणजे चैत्र नवरात्र म्हणजे सगळेच जण चैत्र नवरात्र साजरं करतात असं नाही, कारण शारदीय नवरात्र हे प्रत्येक जण म्हणजे जवळपास सगळेजण साजरं करतात. तर काही जणांकडे घटस्थापना असते, तर काही जण 9 दिवस अखंड दिवा प्रज्वलित करतात. तर त्या पद्धतीनेच आपल्याला चैत्र नवरात्र सुद्धा साजरं करायचं असतं. तर शारदीय नवरात्र हे सांसारिक आपल्या समस्या सोडवण्यासाठी किंवा आपल्या सांसारिक समस्यांचं निराकरण करण्यासाठी सांसारिक माणसांसाठी म्हणजे हे मोठ्या प्रमाणात शारदीय नवरात्रामध्ये सेवा केल्या जातात. तर चैत्र नवरात्रामध्ये म्हणजे आता 30 तारखेला जे नवरात्र सुरू होतंय चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून, तर हे नवरात्र आपल्याला आध्यात्मिक प्रगती व्हावी, आपल्या शारीरिक काही दोष असतील तर ते शारीरिक दोष नष्ट व्हावेत यासाठी आपण चैत्र नवरात्रीमध्ये मोठ्या प्रमाणात सेवा करत असतो. तर काही जणांकडे घट पण बसवत असावेत. जर घट बसत असतील तर तुम्हाला म्हणजे नवरात्रीचं पूर्ण सेवा सगळ्या माहीतच असतील, परंतु ज्यांच्याकडे घट नाहीत तर अशांनी काय सेवा करावायच्या, किंवा चैत्र नवरात्रीचे घटस्थापना घरामध्ये होत नाही तर मग अशा बंधूंनी अशा भगिनींनी कुठली सेवा करावयाची. तर आपल्याला ह्या चैत्र नवरात्रीमध्ये जर घट आपल्याकडे नसतील तर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करा. तुमच्या घरामध्ये जर मंगल कलश तुम्ही स्थापन केलेला नसेल तर मंगल कलशाची स्थापना करून घ्या, कारण मंगल कलश घरात असायला हवा, कारण कुलदेवीचं प्रतीक म्हणजे आपण लक्ष्मीचं प्रतीक, कुलदेवीचं प्रतीक म्हणून आपण कळसाची स्थापना करतो. तर ज्या घरामध्ये मंगल कलश स्थापन केलेला नाही तर अशांनी या चैत्र नवरात्रीच्या शुद्ध प्रतिपदेच्या पहिल्या दिवशीच आपल्याला मंगल कलशाची स्थापना करून घ्यायची आणि मग हे 9 दिवस आपल्याला सेवा करायच्या. तर किती तारखेपर्यंत, तर आपल्याला 6 एप्रिलपर्यंत, कारण दरवर्षी शारदीय नवरात्रामध्ये तुम्हाला माहीतच असेल की एखाद्या वेळेस अष्टमी आणि नवमी एकत्र येते, त्याच पद्धतीनं यावेळेस सुद्धा चैत्र नवरात्रीमध्ये द्वितीया आणि तृतीया ही एकाच दिवशी आलेली आहे. त्यामुळे हा नवरात्रीचा काळ 9 दिवसाचा काळ न राहता 8 दिवसच आपल्याला सेवा करायची आहे. तर ह्या 8 दिवसामध्ये सेवा कोणत्या करावयाच्या आहेत, तर मैत्रिणींनो मग ह्या 9 दिवसामध्ये म्हणजे ह्या नवमीपर्यंतच्या काळामध्ये म्हणजे ह्या 8 दिवसाच्या काळामध्ये 30 मार्च पासून ते 6 एप्रिल पर्यंत आपल्याला सेवा करावयाच्या आहेत. तर त्या सेवेमध्ये पहिली सेवा तुम्ही कुंकुमार्चनाची करा.
कारण प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्य राहावं अशी तिची मनोमन इच्छा असते. तर आपल्या सौभाग्य अखंड राहावं यासाठी आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा खूप महत्त्वाची आहे. तर ही सेवा आपल्याला करावायची आहे. तर तुम्ही मग तुमच्या घरामध्ये जर टाक नसेल किंवा तुमच्या घरामध्ये कुलदेवीची मूर्ती नसेल तर महालक्ष्मीची जर मूर्ती असेल तर तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीवर करू शकता. आणि यातलं जर काहीच नसेल तर अशा वेळेस तुम्ही एखादा फोटो घेतला देवीचा तर त्या देवीच्या फोटोवरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. किंवा एखादी सुपारी घ्या ज्याला लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण पूजन करतो, तर त्या सुपारीवरती सुद्धा तुम्ही कुलदेवी म्हणून स्थापन करून त्याच्यावरती सुद्धा कुंकुमार्चन ही सेवा केली तरीही चालतं. रोज आपल्याला तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही संध्याकाळी 7च्या आत म्हणजे जसं आपण गुरुचरित्रासाठी 12 ते 12:30 हा कालावधी वगळून आपण सेवा करत असतो, त्याच पद्धतीनं सायंकाळपर्यंत कधीही आपल्याला दिवसभरामध्ये म्हणजे 12 12:30 अशी कुठलीही काही अट नाही, तर म्हणजे कधी करायचं नाही अशी कुठलीच अट नाही. तर तुम्ही सायंकाळपर्यंत कधी पण ज्या आपण सेवा करावयाच्या आहेत त्या सगळ्या सेवा आपण करू शकतो. मग ते कुंकुमार्चन असो किंवा कुठलं पारायण असो, हे कुंकुमार्चन तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि हे कुंकुमार्चन ही सेवा जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही जर 9 दिवसासाठी संकल्पयुक्त पारायण करायचं जर ठरवत असाल तर बहुमूल्य असा जो ग्रंथ आहे ते आपल्याला कुलदेवीची सेवा आहे, जे दुर्गा सप्तशती पारायण, या दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला करायचे आहेत. कारण ज्या पद्धतीने आपल्या स्वामी चरित्र सारामृत हे जसा आमूलाग्र असा महत्त्वाचा ग्रंथ आहे, त्याच पद्धतीनं कुलदेवीच्या सेवेसाठी दुर्गा सप्तशती हे सुद्धा ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे. कारण ह्या ग्रंथाच्या पठणाने आपल्या सांसारिक सगळ्या समस्येचं निराकरण होतं. त्यामुळं आपल्या घरामध्ये नित्यनियमाने महिन्यातून एकदा तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ व्हायला हवा. त्या घरामध्ये नित्य आपल्या कुलदेवीचा वास असतो आणि त्या कुलदेवीचा वरदहस्त नित्य आपल्या डोक्यावरती राहतो. त्यामुळं आपल्याला हे पारायण करायचं असतं. परंतु ह्या चैत्र नवरात्रीचं औचित्य साधून आपल्याला हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. शक्य असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा ही 9 दिवसाची करू शकता. 9 दिवस तुम्हाला 9 पाठ करायचे. फक्त या पारायणाची ही एक अट आहे की एका बैठकीमध्ये आपल्याला हे पूर्ण पारायण करून घ्यायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे काय, तर आपल्याला पूर्ण पुस्तक म्हणजे पूर्ण ग्रंथ हा एकाच दिवशी वाचन करून घ्यायचा आहे. तर देव्या कवचम पासून ते आपल्याला क्षमा प्रार्थनापर्यंत हे शेवटपर्यंत आपल्याला सगळं वाचून घ्यायचं आहे. तर तो झाला एक पाठ. दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये जे देव्या कवच आहे, किलक स्तोत्र आहे, तर म्हणजे ह्या प्रत्येक स्तोत्रांमध्ये किंवा ह्यातल्या ह्या प्रत्येक म्हणजे अध्यायाची महिमा ही वेगवेगळी आहे. आणि ह्या अध्यायाच्या पठणाने म्हणजे आपल्या शरीरामध्ये असे आमूलाग्र असे बदल होतात, जे आपल्या सगळ्या ज्या चेतना असतात त्या चेतना जागृत होतात, कारण ते जे उच्चार आहेत त्या उच्चारांमुळे आपल्या शरीरातले अनेक आजार सुद्धा बरे होतात. असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत की दुर्गा सप्तशतीच्या पठणातील म्हणजे दुर्गा सप्तशतीचे अध्यायाचं आपण जर व्यवस्थितरित्या पठण केलं तर बरेचसे शारीरिक व्याधी हे नष्ट झालेले आहेत असे बरेच जण सांगतात, बऱ्याच जणांचे असे अनुभव असतात. सप्तशतीचे पाठ करायचे तर ते पाठ किती करायचे? जर तुम्हाला 9 शक्य असतील तर तुम्ही शुक्ल प्रतिपदेपासून ते शुक्ल नवमीपर्यंत म्हणजे 9 दिवसाचा कालावधी, परंतु द्वितीया आणि तृतीया हे 2 दिवस एकत्र आलेले आहेत, त्यामुळं आपली 8 दिवसाची सेवा होणार आहे. तर तुम्हाला 9 पाठ शक्य नसतील तर तुम्ही 7 पारायण करा किंवा 7 पाठ करा. तुम्हाला 7ही शक्य नसतील तर आवर्जून चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही म्हणजे एक तरी पाठ दुर्गा सप्तशतीचा व्हायला हवा या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर कारण दुर्गा सप्तशतीच्या पठणानं अनेक असे असाध्य आजार सुद्धा बरे होतात, कारण त्यातले उच्चारामुळं आपल्या शरीरामध्ये संस्कृत ही अशी भाषा आहे की संस्कृतीच्या उच्चारामुळे म्हणजे संस्कृत शब्दांच्या उच्चारामुळे आपले अनेक असे आजार सुद्धा आपल्या शरीरातून नष्ट होतात किंवा आपले आजार जातात असं म्हटलं जातं. या अध्यायाच्या पठणानं जर आपले असाध्य आजार बरे होत असतील तर काय हरकत आहे? म्हणजे अध्यात्मासोबत आपल्याला आपल्याला शारीरिक सुख सुद्धा मिळणार असेल किंवा शारीरिक एखाद्या वेदना असतील तर त्या वेदना सुद्धा आपल्या बऱ्या व्हायला जर मदत होत असेल तर आवर्जून आपण हे पाठ करायला हवेत. हे झालं दुर्गा सप्तशती पाठाचं. तर त्यानंतर पुढची सेवा आहे. पुढची सेवा म्हणजे जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर अशा वेळेस आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये तर आई भगवतीची सेवा करावयाचीच आहे. तर मग आपण सेवेचा दुसरा प्रकार पाहूया, कारण पाठाला पाठ करण्यासाठी 2 तास कंटिन्यू बसावं लागतं, तर बऱ्याच जणांना बैठक होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला पाठ शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही सिद्धकुंचिका स्तोत्र हे दररोज 11 वेळेस पठण करायचं. ह्या नवरात्रीच्या काळामध्ये दररोज 11 वेळेस जर तुम्ही सिद्धकुंचिका स्तोत्राचं पठण केलं तर निश्चित तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ प्राप्त होतं असं सिद्धकुंचिका स्तोत्रामध्येच म्हटलेलं आहे. त्यामुळे जर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही सिद्धकुंचिका स्तोत्राचं पठण करा. सिद्धकुंचिका स्तोत्राच्या पठणाने सुद्धा असाध्य असे आजार बरे होतात. म्हणजे फक्त ही सेवा म्हणून ह्या पारायणाकडं किंवा ह्या पठणाकडं पाहू नका, तर एक आपल्यासाठी ते टॉनिक सुद्धा आहे, कारण आपले आजार बरे होतात, आपली वैचारिक पातळी चांगली होते, आपण अध्यात्मामध्ये राहतो, त्यामुळं एक मन स्थिर राहतं. या प्रकारे आपल्याला ह्याचे मोठ्या प्रमाणात फायदे सुद्धा तेवढेच मिळतात आणि आपल्या कुलदेवीची सेवा सुद्धा आपल्या हातून घडते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्यात. ह्या सगळ्या शक्य झाल्या नाहीत तर ज्या आपल्याला शक्य आहेत, सहजरित्या शक्य आहेत, तर त्या आपण करायला हव्यात. तर त्यातल्या कुठल्याही सेवा तुम्ही चैत्र नवरात्रीचं औचित्य साधून तुम्ही करू शकता. जर शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही महालक्ष्मी अष्टकम ह्या स्तोत्राचं पठण करा. ह्या स्तोत्राचं पठण पण म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये तुमचं पठण होतं. एवढे म्हणजे एका पेजचंच महालक्ष्मी अष्टकमचे स्तोत्र आहेत, त्याच्यामुळं तुम्ही ह्याचे 11 आवर्तन करा, 21 आवर्तन करा.
जर 21 11 शक्य नसतील तर कमीत कमी एक आवर्तन तरी तुम्ही निश्चित करू शकता. तर हे मार्गशीर्ष महिन्याच्या महालक्ष्मीच्या व्रताच्या पुस्तकामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती टाकलं तरी सुद्धा तुम्हाला जर हे सगळं म्हणजे स्वतः वाचन करून जर पाठ करणं होत नसेल तर हे तुम्हाला म्हणणं जर होत नसेल तर हे तुम्ही म्हणजे यूट्यूबवरती लावून द्या आणि त्याचं श्रवण करा. श्रवण केलं तरीही तुमच्या कानावरती त्याचे शब्द पडतात. तर हळूहळू म्हणजे तुमच्यामध्ये सुद्धा म्हणजे जेव्हा आपल्या सरावामध्ये हे शब्द येतात त्यावेळेस आपल्याला पाठ करायला किंवा वाचन करताना सुद्धा कुठल्या अडचणी येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही म्हणजे ह्या गोष्टीचं पठण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालतं. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे ह्या कुठल्याच सेवा तुम्हाला शक्य नाहीत तर मग आता कुठली एक सेवा करायची, तर अशा वेळेस तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप तुम्ही करू शकता. मग तुम्ही 11 माळी करा, 11 माळी शक्य नसतील तर मिनिमम एक तरी माळ करा, परंतु ह्या नवरात्रीचं औचित्य साधून आपल्याला हे सेवा करायची, तर कुठली तरी सेवा आपल्याला घडली पाहिजे. तर काही जण ह्या सगळ्याच सेवा करतात, कारण आपल्याला फक्त 9 दिवसच सेवा करावयाची आहे. ज्या पद्धतीने आपण आवडीने शारदीय नवरात्र साजरं करतो त्याच पद्धतीने आपल्याला चैत्र नवरात्र सुद्धा साजरं करावयाचं आहे. कारण चैत्र नवरात्राचा उद्देशच हे आहे की आपण शारीरिक सक्षम बनावं किंवा आध्यात्मिक प्रगती व्हावी ह्यासाठी हे नवरात्रामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा करायची असते. तर शरीर कोणाला नकोय, प्रत्येकांनाच शरीर हे दुर्बल शरीर कुणालाही आवडत नाही. त्याच्यामुळे आपलं शरीर जर तुम्हाला मजबूत बनवायचं असेल किंवा कुठल्या असाध्य आजारांपासून तुम्हाला दूर राहायचं असेल तर अशा वेळेस ह्या चैत्र नवरात्रीमध्ये हे नवरात्र साजरं करताना तुम्ही अशा वेगवेगळ्या सेवा किंवा ह्या सगळ्या सेवा शक्य असतील तर सगळ्या सेवा करू शकता, परंतु वेळेचा अभाव येतो, त्यामुळं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून कुठली तरी एकतरी सेवा तुम्ही करावी. त्यासोबतच रामनवमी सुद्धा आहे. रामनवमीचं सुद्धा 9 दिवस आपल्याला म्हणजे जसं नवरात्र असते तसंच रामनवरात्र सुद्धा असतं. त्याच पद्धतीनं जसं आपण देवीचं नवरात्र करतो तसंच रामनवरात्र केलं जातं. तर ह्या रामनवरात्र ह्याच कालावधीमध्ये आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. हे सुद्धा तुम्ही एक वेळेस पठण करू शकता. जर तुम्हाला रामाच्या दुसऱ्या कुठल्या सेवा माहिती असतील तर आवर्जून मला कॉमेंट्समध्ये सांगा, कारण मी अद्याप कुठल्याही रामाच्या आतापर्यंत सेवा कुठल्याही केलेल्या नाहीत. फक्त रामरक्षा मी ऐकलेला आहे, कारण मी स्वतः त्याचं पठण सुद्धा केलेलं नाही, फक्त श्रवण केलेलं आहे. त्यामुळे याबद्दल काही मी जास्त सांगू शकत नाही. परंतु ह्यासोबतच जर रामनवमीचं हे नवरात्र सुद्धा जर तुम्हाला साजरं करावयाचं असेल तर ह्या काळामध्ये रामाच्या सेवा म्हणून तुम्ही रामरक्षा स्तोत्राचं पठण करा. रामरक्षा स्तोत्राच्या पठणाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या पद्धतीने आपल्याला या नवरात्रीचं औचित्य साधून म्हणजे ह्या सेवा करावयाच्या आहेत. आणि ह्या कुठल्याच सेवा जर तुम्हाला शक्य नसतील तर मिनिमम घरात स्त्रियांनी अखंड म्हणजे दिवा प्रज्वलित करा. जे 9 दिवस तुम्हाला अखंड दिवा ठेवायचा आहे कुलदेवीच्या नावाने, कुलदेवीला समर्पित असा. तर म्हणजे एखाद्या वेळेस हवेनी वगैरे जर शांत झाला तर घाबरून न जाता लगेच आपण तो पेटवून घ्यायचा आहे किंवा प्रज्वलित करायचा आहे. परंतु अखंड आपल्याला 9 दिवस देवाच्या समोर कुलदेवीच्या नावाने आपल्याला दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तर ह्या अशा साध्या सोप्या सेवा आहेत ज्या आपल्याला चैत्र नवरात्रीचं औचित्य साधून करावयाच्या आहेत. शक्य असेल तर सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची मोठ्या प्रमाणात सेवा करावयाची आहे. तर काही स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी ते दिवस स्किप केले तरीही चालतात, परंतु मिनिमम ह्या 9 दिवसामध्ये एक तरी तुमचं दुर्गा सप्तशतीचा पाठ व्हावा एवढी तुम्ही काळजी घ्या. आणि जर घरामध्ये इतर कुणी करत असेल तर काहीच हरकत नाही, कारण सगळ्यांनी सेवा करा. कारण अध्यात्म हे प्रत्येकांना स्वतःच्या जीवासाठी आध्यात्मिक प्रगती व्हायला हवी, कारण प्रत्येक जीवाचा तो म्हणजे मुख्य मूळ स्वभाव आहे अध्यात्माकडे जाणं. परंतु म्हणजे आपल्या सभोवताल आपण ज्या ॲटमॉस्फिअरमध्ये राहतो त्या ॲटमॉस्फिअरमध्ये आपण म्हणजे अध्यात्मापासून लांब चाललो. तर मैत्रिणींनो, सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला सेवा करावयाच्या आहेत. तर काही जणांना मासिक धर्म सुद्धा तुम्हाला सेवा करता येणार नाहीत, परंतु घरामध्ये इतर कुणी असतील त्यांना शक्य असेल तर आवर्जून यापैकी कुठल्याही सेवा किंवा या सगळ्या सेवा केल्या तरीही काहीच हरकत नाही. तर मोठ्या प्रमाणात चैत्र नवरात्रीचं औचित्य साधून आपल्याला आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची मोठ्या प्रमाणात सेवा करायची आहे की जेणेकरून आईचा वरदहस्त कायम आपल्या डोक्यावरती राहावा आणि आपल्या घरामध्ये नित्य सुख, शांती, समाधान, समृद्धीने आपलं घर नांदावं किंवा राहावं, यासाठी मोठ्या प्रमाणात सेवा करावयाच्या आहेत. शक्य असेल तर सगळ्यांनी करा, पण शक्य नसेल तर यापैकी कुठलीही एकतरी सेवा तुम्ही आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.